नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आमच्या फार्मावरती पावसाळ्यामध्ये सत्तावीस जनावरांचे वैरण नियोजन कसे केले ते या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर आम्ही मक्याचे सायलेज किती बॅगा भरल्या, सुका चारा आम्ही किती स स्टोरेज करून ठेवला, सुपर नेपेर गवत किती एकरमध्ये लावले, ते सर्व गोष्टी आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मित्रांनो, आम्ही मक्यासाठी कोणतं बियाणं वापरलं ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ न पळता शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या चॅनलवरची चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. तर मित्रांनो, आम्ही मक्का चार ते पाच एकरामध्ये लावलेला, म्हणजे तो मका ह्याच्यात लावलेला, लावणीत लावलेला, खोडव्यात लावलेला. खोडवं खोडवा आणि लावणीला जरा मार बसतोय, तर पर्याय नाही. तर वैरण तर आपल्या स्वतः जनावर जर जगली पाहिजे. तर वैरण आमच्यासाठी जनावर महत्त्वाचे आहे आणि ज वैरण तर पाहिजेच. तर आम्ही चार ते पाच एकरामध्ये आम्ही असा लावणीत आणि खोडव्यात लावलेला आणि तीस ते वीस गुंठ्यात आम्ही कंदाचा मका काढून घेतला, त्याच्या बॅगा भरल्यात. तर मित्रांनो, आम्ही कंदाच्या बॅगा चार ते पाच भरलेला. तर मित्रांनो, चार ते पाच एकरामधला मका आम्ही त्याची कणसं काढून घेतलीत. ती कणसं आम्ही मका चुनीसाठी ठेवली. त्या मका चुनीचा भरडा करून आम्ही जनावरांसाठी घालतो. त्या मका चुनीचा फायदा काय होतो मित्रांनो, तर आम्हाला मका चुनी विकत आणायला लागत नाही. तर मित्रांनो, त्या मका चुनीचा आम्ही किती मका चुनी झाली आमच्या फा एवढ्या फार्मावरती, तर ते त्याचा सविस्तर व्हिडिओ आम्ही या चॅनलला आम्ही टाकणारच आहे. तर तो विषय आपण बाजूला ठेवू. तर मित्रांनो, आम्ही कणसं काढून घेतल्यानंतर चार ते पाच एकरामधला आम्हाला कडाबा गावला. त्या कणसामुळं आम्हाला लई मोठा फायदा होतो. कणसं बिन मका चुनीला कणसं पण गावलेत आणि मका हे कडाबा येतो त्याच्या आम्ही सायलेज बॅगा भरल्या. तर त्या बॅगा आहेत त्या आम्हाला पावसाळ्यावर आम्ही आता वैरण पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे वाढत नाही. तर मित्रांनो, चार ते पाच एकरामधला मक्याचा कडबा तरी मित्रांनो सात ते सात टॉल्या कडब्याच्या झाल्या. आणि हे मक्याचे बियाणं आहे ते आम्ही आडवंटा म्हणून बियाणं आहे ते लावलेलं. तर मित्रांनो, त्या सहा टॉल्या आम्ही एकदम आल्या आणि स्टोरेज केले आणि सहाच्या सात टॉल्या आम्ही कडबा कुट्टी करून घेतल्या आणि त्याच्या बॅगा भरण्याचं चालू केल्या. आणि कंदाच्या पण चार पाच बॅगा भरल्या. तो वीस ते तीस गुंठ्याचा कंदाचा मक्का होता, त्याच्या आम्ही पण आम्ही बॅगा चार पाच भरल्यात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला सायलेज बॅग दिसत असेल तर पंधरा ते सोळा बॅगा आम्ही पाचशे किलोच्या भरल्या होत्या आणि पाच ते सहा बॅगा एका टनाच्या भरल्या होत्या. तर मित्रांनो, एकूण सायलेजचं आमच्या फार्मवरती स्टोरेज बारा ते तेरा टन झाला आहे. ते पावसाळीभर फुरूनसुद्धा दिवाळीपर्यंत आम्हाला राहते. ते आम्ही काही एकदम सगळं घालीत नाही. हिरवी वैरण घातली की अर्धा टप तो सायलेज घालतो नंतर, हिरवी वैरण खाऊन झाल्यानंतर. आणखी एक सायलेजचा मित्रांनो मोठा उपयोग आहे ते म्हणजे गाई जनावर आहेत ते आवडीनं सायलेज खातात, काहीच राखत नाहीत आणि दूध वाढण्यास पण मदत होते.
तरी मित्रांनो, आता राहिला हिरव्या वैरणीचा विषय. तर आम्ही नेपेर गावात दीड ते एक एकर ते दीड एकरमध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो, आमच्या भागात पावसाचं प्रमाण जास्त असते, पाऊस जोरात असतो, त्यामुळं गवत फास्ट वाढत नाही. तर आपल्याला काही सायरेज बॅग जेवढं स्टोरेज असेल तेवढं चांगलंच आहे. तर मित्रांनो, आता राहिला विषय म्हणजे मेन सुका चारा. तर आम्ही सुका चारा आम्ही स्टोरेज करून ठेवलेलाच आहे सत्तावीस जणांसाठी. तो आम्ही या सुपर नेपेर म्हणजे हिरव्या चाऱ्यावर आम्ही कटिंग करून कडबा कुटीतून कटिंग करून जनावरांना घालतो आणि नंतर मग सायलेज घालतो. तर मित्रांनो, हिरव्या चाऱ्यामध्ये पा पाण्याचे प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त असते, त्यामुळे हिरव्या वैरणीमध्ये आपण वाळलेला जर वा सुका चारा जर आपण वैरणीमध्ये कुटला तर आपल्या जनावरांच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण वाढते. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फार्मवरती तुम्ही काय काय पावसाळ्यामध्ये नियोजन वैरणीचे करता ते पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.